त्याचं अनावरण आपण करणार आहोत. आपल्याच इथला पेडगावचा एक तरुण कृष्णा घोलप जे कवी आहेत, त्यांनी या संस्थागीताची रचना केलेली आहे. त्याला स्वरसाज चढवलाय अजित चाफे, पुणे, जे गायक आहेत. त्यांनी स्वतः स्वरबद्ध तर केलंय, संगीतबद्धही केलंय आणि गाणारे गायकही ते तेच आहेत. त्यांच्या समवेत डॉक्टर प्रियंका बच्छाव ज्या गायिका आहेत. सावित्रीबाई फुले पुणे या विद्यापीठात त्या इंग्रजीच्या प्राध्यापिका आहेत. काही कारणास्तव आज त्या आल्या नाहीत. तर सर्वांचा खरं तर आपल्याला सन्मान करायचा होता. आता आपल्याला ध्वनिक्षेपकावरती ते संस्थागीत ऐकू येईल. त्याच्या अनावरणाच्या प्रथम सादरीकरणाच्या करिता मान्यवरांना माझी विनंती आहे, या लोकार्पणासाठी, या सन्मानासाठी सर्व प्रेक्षकांनी उभं राहावं. सर्व प्रेक्षकांनी कृपया उभं राहावं. धन्यवाद.
गतकाळाचा तिमिर घालवून स्वयंप्रकाशित हो. गतकाळाचा तिमिर घालवून, गतकाळाचा तिमिर घालवून स्वयंप्रकाशित हो, स्वयंप्रकाशित हो. रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ. सेवा रंजल्या गांजल्यांची, सेवा रंजल्या गांजल्यांची, माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. निराश्रिता आधार देऊ, निराश्रिता आधार देऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ. मैत्री विज्ञानाशी नेक, मैत्री विज्ञानाशी नेक, अंगी मानवता विवेक, अंगी मानवता विवेक, अजात शत्रू बनून राहू, अजात शत्रू बनून राहू. रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ. देता कधी हात मदतीचा, देता कधी हात मदतीचा, न ठेवू कोणा उपकारात, न ठेवू कोणा उपकारात, परोपकारे काया झिजवू, परोपकारे काया झिजवू. रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ. नवरुणोदय चैतन्याचा, नवरुणोदय चैतन्याचा, शून्यातून हा निर्माणाचा, शून्यातून हा निर्माणाचा, समतेच्या प्रकाश किरणीना, समतेच्या प्रकाश किरणीना, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ. वर्मानंद वनाचे कर्मध्यानी स्नेहालयाचे, वर्मानंद वनाचे कर्मध्यानी स्नेहालयाचे, चारित्र्यातून राष्ट्र घडवू, चारित्र्यातून राष्ट्र घडवू, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ, रोज नव्याने जन्म घेऊ.